राज्य शासन होश में आओ! अरे होश में आओ, होश में आओ! राज्य शासन होश में आओ! राज्य शासन होश में आओ! राज्य शासन होश में आओ!
शारीरिक विकासासाठी आवश्यक सुविधा, निर्वाह भत्ता प्रति विद्यार्थी दर.
आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं या प्रमुख मागणीसाठी अ, राज्यभरात धरणे आंदोलन करण्यात येत आहे. एस टी कर्मचाऱ्यांची दिनांक सात ऑगस्ट रोजी मान्य मुख्यमंत्री तथा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली वेतनवाढी संदर्भात. दोन हजार सोळा ते वीस तसेच वीस ते चोवीसचा कामगार करार आर्थिक मागण्यासंबंधीचा प्रलंबित आहे, तो ताबडतोब पूर्ण करावा ही प्रमुख मागणी. यासाठी पूर्ण राज्यभरात बेमुदत धरणे आंदोलन आजपासून चालू केलेलं आहे.
एस टी सेवा बंद केली.
धरणे आंदोलनाला पाठिंबा म्हणून उत्स्फूर्तप्रमाणे उत्स्फूर्तपणे चालक, वाहक तसेच यांत्रिक कर्मचारी व सर्व आमचे जे काय आग इतर विभागीय कार्यालयातील कर्मचारी असतील त्यांनी याला पाठिंबा म्हणून सोबत आलेले आहेत.
अ, प्रवाशांची तारांबळ उडाली सगळ्या.
त्याबद्दल प्रवाशांचे रा- राज्य शासनासोबत या, या संदर्भात दोन महिन्यापासून चर्चा चालू असून शासन गांभीर्याने घेत नसल्यामुळे हे आज वेळ आली.
गण सण आता गणेशोत्सव समोर आलेला आहे, तर असं वाटत नाही का की बाबा आता येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे या ठिकाणी आणि तुमचं आंदोलन चालू आहे?
शासन गंभीर नसल्यामुळे ही वेळ आलेली आहे.
नाव सांगा.
राजेश काशीद, विभागीय कार्याध्यक्ष, महाराष्ट्र एस टी कामगार संघ.
मी अशोक भोसले, अ, राहणार धाराशिव, गाव माझं गंधोरा, तालुका तुळजापूर आहे. आणि आजचा जो संप आहे, मी नागरिक अ, ह्या अ, जिल्ह्याचा असल्याकारणाने त्यांना समर्थन आहे माझं महामंडळाकरता. कारण आम्ही वीस वर्षापासून ह्याचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे की एम एस सी बी आणि महामंडळ यांचा एकेकाळी पगार एकसारखाच होता. आता अलीकडल्या दहा वर्ष पाठीमागल्या दहा वर्षामध्ये एम एस सी बीचा पगार ह्यांच्या पाच पट गेलेला आहे आणि यांचा पगार आहे तिथेच राहिलेला आहे. म्हणून त्यांचं तुम्हाला सांगतो का नक्कीच एम एस सी बीच्या बराबर यांचा पगार केला पाहिजे. शासनाने याकडं पूर्ण मतलब का लक्ष देऊन त्यांच्या मतलब काय आहे कुटुंबाचं अं, तुम्हाला सांगतो पालनपोषण योग्य रीतीने होईल. त्यांचं तुम्हाला सांगतो का आहे शिक्षण पाणी मुलांचं किती खर्च आहे आजकाल, बट त्यासाठी आमचं समर्थन आहे या महामंडळाला आणि नक्कीच शासन याकडे मतलब काय करेल, लक्ष देईल, ही आमची कळकळीची विनंती आहे.
नाव आपले?
माझं नाव अशोक भोसले, राहणार गंधोरा, तालुका तुळजापूर.
या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सात ऑगस्ट रोजी आमच्या संयुक्त कृती समितीबरोबर चर्चा करून त्या बैठकीला माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. त्यांनी दिनांक वीस तारखेच्या पत्रानुसार चर्चा करणं कामगार संयुक्त कृती समितीसोबत आवश्यक होतं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे शासकीय अधिकारी आणि महामंडळाचे अधिकारी यांनी सर्व बैठका घेऊन महामंडळ स्तरावर सर्व ठराव पास करून त्यांच्याकडे पाठवलेले आहेत. शासनानं माननीय मुख्यमंत्री यांनी संयुक्त कृती समितीला दिलेल्या आश्वासनावर तोंड फिरवलं आणि त्याच्यामुळं आज ही एस टी कामगारावर वेळ येत आहे. दिनांक वीस तारखेला जर माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळात वेळ काढून आमच्या कामगारांचे प्रश्न जर मिटवले असते तर आज आम्हाला हे आंदोलन करणं भाग पडलं नसतं. परंतु राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना प्रमाण वेतन ही आमची प्रमुख मागणी असताना केवळ आत्तापर्यंत गेल्या दोन वर्षापासून माननीय मुख्यमंत्री हे एस टी कामगाराबाबत चालढकल करण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री हे दोन्ही खाते त्यांच्याकडेच आहेत. गेल्या वर्षी दीपावलीपूर्वी आमच्या संयुक्त कृती समितीबरोबर चर्चा करून तुमचे प्रश्न पंधरा दिवसात निकाली काढतो आणि साठ दिवसाची एक समिती नेमून तुमचे प्रश्न दोन महिन्यात मार्गी लावतो असं माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कृती समितीला ठोस आश्वासन दिलं होतं. परंतु गेल्या दोन वर्षापासून एस टी कामगार हा त्यांच्याकडे चातकाप्रमाणे वाट पाहत आहे. परंतु एस टी कामगारांवर वारंवार अन्याय करणं हे राज्य शासनाला शोभतं का, तुम्हीच सांगा. परंतु आत्तापर्यंत अन्यायाचा उद्रेक झालेला आहे आणि गेल्या वीस तारखेपासून दोन तीन दिवसात बैठक लागेल अशी अपेक्षा होती एस टी कामगारांना. परंतु या रा राज्य शासनानं आमच्यावर नेहमीच अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला लाडकी बहिणीला देण्यासाठी पैसे आहेत, एस टी कामगारांच्या वर सवलती लादण्यासाठी तात्काळ निर्णय घेता आणि एस टी कामगाराच्या वेतनावर बोलण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही. हे केवळ चालढकलपणा करून एस टी कामगारावर अन्याय करण्याचं धोरण राज्य शासनाचं दिसून येतं. आणि त्यांना जे कोणी आत्तापर्यंत मिसगाईड केलेलं आहे त्यांना पण माझं ह्या एस टी कामगारांच्या वतीनं आव्हान आहे, तुमच्या मागं कुठल्याही प्रकारची ताकद नसताना तुम्ही शासनाची दिशाभूल करता आणि कामगारांवर अन्याय करण्याचा प्रयत्न करतात.
किती दिवसाचा संप आहे?
हे बेमुदत संप नसून हा हे बेमुदत धरणे आंदोलन आहे. बेमुदत धरणे आंदोलन प्रत्येक आगार आगारात उत्स्फूर्तपणे सर्व कामगारांनी केलेलं आहे. ह्यात कुठल्याही कुणावर दबाव नाही. कामगार पिंजलेला आहे, आर्थिक अडचणींना सामोरं देत आहेत. गेल्या दोन वर्षात आमच्या सुमारे दोनशे कामगारांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आमच्या बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी आंदोलनं केली, विविध संघटनांनी आंदोलनं केली. प्रत्येक वेळेस माननीय उद्योगमंत्री सामंत, दादा भुसे येतात. विधानसभेमध्ये सुद्धा ह्यांनी खोटं सांगितलं की.